नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कधी कधी तुम्हाला असं वाटतं का की समोरचा व्यक्ती तुम्हाला टाळतोय किंवा दुर्लक्ष करतोय? किंवा तुम्ही अनेकदा अनुभवलंही असेल की जेव्हा कोणी आपल्याशी बोलत नाही तेव्हा तो आपली इज्जतही करत नाही आणि आपल्या बोलण्याकडे लक्षही देत नाही. अशा वेळी आपल्याला खूप वाईट वाटतं आणि आपण आपल्या आतल्या आत अस्वस्थ होऊ लागतो. इथं आपण त्या व्यक्तीबद्दल बोलतोय ज्याच्याशी तुमचा खूप जवळचं नातं आहे. मग तो तुमचा मित्र असो, पती, पत्नी, बॉयफ्रेंड, आई वडील, भाऊ बहीण किंवा इतर कोणीही. या व्यक्तींपैकी जर कोणी आपल्याला दुर्लक्ष करत असेल तर आपल्याला यातना होतात. मात्र जर कोणी अशी व्यक्ती असेल ज्यांचं आपल्याशी फार जवळचं नातं नसतं आणि ते जर आपल्याला दुर्लक्षित करत असतील तर आपल्याला फारसा फरक पडत नाही. पण जेव्हा आपल्याच जवळची व्यक्ती वेळोवेळी जर दुर्लक्ष करत असेल तेव्हा आपण मात्र नैराश्याच्या गर्तेत जातो. अशा परिस्थितीत त्यांच्याशी कसं डील करावं हे कळत नाही आणि अनेकदा यामुळेच नातेसंबंध तुटतात. मग असं काय करावं की आपलं नातं टिकून राहील आणि सगळ्या समस्या सुटतील? तुम्हाला असं वाटतं का की या जगातला प्रत्येक व्यक्ती तुमच्याशी बोलायला हवा, मग तुम्ही त्याला कितीही दुर्लक्षित केलं तरी? जर तुम्ही या गोष्टी अंमलात आणल्या तर लोक तुमच्याशी बोलण्यासाठी आतुर होतील. पण आधी हे समजून घेऊया की लोक आपल्याला का दुर्लक्ष करतात. त्यापैकी एक कारण असं आहे की जेव्हा तुम्ही कोणासाठी जास्त वेळ उपलब्ध राहता तेव्हा समोरचा व्यक्ती तुमची कदर करत नाही. समोरच्या व्यक्तीच्या होला हो म्हणणं, जेव्हा तुम्ही इतरांच्या गोष्टींना नेहमी मान्यता देता तेव्हा समोरची व्यक्ती तुमची कदर करत नाही. दुसऱ्या व्यक्तीच्या चुकीच्या वागणुकीमुळे आणि तुमच्या साधेपणामुळे समोरची व्यक्ती तुम्हाला मूर्ख समजतो आणि तुम्हाला दुर्लक्षित करत असतो. कारण जाणून घ्या की बऱ्याच वेळा जेव्हा कोणी आपल्याला दुर्लक्षित करतं तेव्हा आपण त्या व्यक्तीशी बोलत नाही. तो आपल्याला का दुर्लक्षित करत आहे यामुळे आपलं नातं हळूहळू बिघडत जातं. अशा परिस्थितीत जेव्हा कोणी तुम्हाला दुर्लक्षित करतं तेव्हा सर्वप्रथम त्या व्यक्तीकडे जाऊन त्याच्याशी बोला, जाणून घ्या. कदाचित समोरचा व्यक्ती तुमच्या एखाद्या गोष्टीमुळे तुम्हाला दुर्लक्षितही करत असेल. असं केल्याने तुम्हाला दुर्लक्षित करण्यामागचं कारणही समजू शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समोरच्याला समजून घ्या. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करतो तेव्हा त्यामागं अनेक कारणं असू शकतात. अनेक वेळा काही गैरसमजही होतात ज्यामुळे लोक तुम्हाला दुर्लक्षितही करू शकतात. अशा परिस्थितीत सर्वप्रथम तुम्ही त्या व्यक्तीकडे जाऊन त्याच्याशी बोला आणि त्यानंतर त्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्न करा की खरोखरच ती व्यक्ती असं का वागत आहे. कदाचित समोरची व्यक्ती त्याच्या एखाद्या कामात खूप व्यस्त असेल आणि त्याच्याकडे काही काळासाठी तुमच्याशी बोलण्यासाठी वेळही नसेल. अशा परिस्थितीत तुम्ही समोरच्या व्यक्तीवर राग न दाखवता त्याला समजून घेतलं पाहिजे.
तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यस्त राहा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करू लागतो तेव्हा आपण खूपच वाईट वाटून घेतो आणि आपल्या मनात फक्त एकच विचार येत राहतो की त्यानं मला दुर्लक्षित का केलं, तुम्ही असं का केलं माझ्यासोबत. अशा परिस्थितीत तुम्ही गोंधळ निर्माण करून घेता. अशा वेळी तुम्ही तुमच्या कामात व्यस्त होणं गरजेचं आहे, कारण तुम्ही काहीतरी चांगलं काम करायला हवं जेणेकरून त्या व्यक्तीला तुमचं महत्त्व समजेल. यासाठी तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा किंवा या परिस्थितीमध्ये तुम्ही त्या व्यक्तीशी जाऊन बोलूही शकता. त्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्नही करू शकता की खरोखरच ही व्यक्ती अशी का वागते आहे. कदाचित समोरची व्यक्ती त्याच्या एखाद्या कामात खूप व्यस्त असेल आणि त्याच्याकडे तुमच्यासाठी बोलण्यासाठी वेळही नसेल, म्हणून तो व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षही करत असेल. तेव्हा कोणताही राग मनामध्ये न धरता त्या व्यक्तीकडे जाऊन मन मोकळेपणाने बोलला तर बऱ्याच गोष्टी समजून येतील. कधीकधी जी व्यक्ती तुम्हाला पूर्णपणे दुर्लक्षित करत आहे तर त्या व्यक्तीलाही तुम्ही काही काळासाठी दुर्लक्षित करा. जर समोरचा व्यक्ती तुम्हाला मेसेज पाठवत असेल तर तुम्हीही लगेच त्याला उत्तर देऊ नका, तर काही वेळानंतर मेसेजला उत्तर द्या. यामुळे समोरच्या व्यक्तीला तुमच्या महत्त्वाची जाणीव होईल. जर तुम्ही लगेच उत्तर दिला आणि प्रत्येक वेळी त्या व्यक्तीसाठी उपलब्ध राहिला तर नक्कीच ती व्यक्ती तुमची कदर करणार नाही. तेव्हा काही काळासाठी तुम्ही त्या व्यक्तीसाठी न बोललेलं बरं, कॉल न केलेला बरा, मेसेज न केलेलाही बरा. यामुळे तुमचं महत्त्व त्या व्यक्तीला समजेल. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करतो तेव्हा आपण सर्वात मोठी चूक करतो ती म्हणजे आपण फक्त त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न करत राहतो. आपल्याला स्वतःवर कोणताही ताबा राहत नाही. जर तुम्ही काही काळासाठी स्वतःवर नियंत्रण ठेवलं तर ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलायला येईल, पण यासाठी तुम्हाला स्वतःवर 100% नियंत्रण ठेवावं लागेल. जेव्हा एखादा व्यक्ती आपल्याला दुर्लक्ष करतो तेव्हा आपण त्याच्या मागे लागतो की तो मला का दुर्लक्षित करत आहेस, आणि आपल्याला आपल्या भावना नियंत्रित करता येत नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवा की तुमच्या भावना तुमच्यापेक्षा मोठ्या नाहीत. तुम्हीही दुर्लक्षित करायला शिका. जर कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करत असेल तर तुम्हीही त्यांना दुर्लक्षित करा आणि ते तुम्हाला करताही आलं पाहिजे. जर तुम्ही त्या व्यक्तीला दुर्लक्षित नाही केलं तर ती व्यक्ती तुम्हाला जास्त दुखावू शकते. तेव्हा तुम्हीही त्या व्यक्तीला दुर्लक्षित करा. तिच्यापासून थोडा वेळ किंवा काही काळासाठी लांब राहा, जेणेकरून तुमच्या अस्तित्वाची जाणीव त्याला कळेल.
काही वेळेस त्या व्यक्तीच्या मागे फिरण्यापेक्षा तुमचा आत्मसन्मान जपणं अधिक गरजेचं आहे. तुम्ही प्रत्येक वेळी कोणत्याही व्यक्तीसाठी उपलब्ध राहण्याची गरज नाही, कारण जोपर्यंत व्यक्ती तुमच्या महत्त्वाला जाणत नाही तोपर्यंत तो तुमची कदरही करणार नाही. तेव्हा तुम्ही जसे आहात तसेच राहा. जेव्हा कोणी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करत असते तेव्हा आपण त्या परिस्थितीत ओव्हर ॲक्टिंग करायला लागतो. आपण स्वतः असे दाखवायला लागतो की आपण त्या व्यक्तीला दुर्लक्षित करत आहोत. तुम्ही समोरच्या व्यक्तीला लक्ष देणं पूर्णपणे थांबवतात, पण तुम्हाला असं करायचं नाही. तुम्ही जसे आहात तसेच राहा, कारण कोणालाही खोटं व्यक्तिमत्व असलेला माणूस आवडत नाही. जो व्यक्ती मनापासून खरा असतो तो एक ना एक दिवस सगळ्यांना दिसतोच. त्यामुळे जसे आहात तसेच राहा. जर नात्यात काही गैरसमज झाले असले तरी समोरच्या समोर बोलून ते मिटवण्याचा प्रयत्न करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यशस्वी बना. या जगात कोणीही त्या व्यक्तीला दुर्लक्षित करत नाही जो यशस्वी असतो. जर तुम्ही यशस्वी व्यक्ती असाल तर प्रत्येकजण तुमच्याशी जोडला जाऊ इच्छितो, पण कुणीही अशा व्यक्तीशी जोडले जाऊ इच्छित नाही की जो काहीच करत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात ध्येय निश्चित केलं पाहिजे आणि ते पूर्ण करण्यासाठी लक्ष केंद्रित करून काम केलं पाहिजे. मग तुम्हाला कोणीही दुर्लक्षित करू शकणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला बेस्ट बनवा. तुम्ही स्वतःला सर्वोत्तम रूपात पहा. जर तुम्ही अशा परिस्थितीत या पद्धतीचा अवलंब केला तर या जगातील प्रत्येक व्यक्ती तुमच्याशी बोलण्यासाठी आतुर होईल. शेवटी एकच की स्वतः एक मौल्यवान व्यक्ती बना, सतत उपलब्ध असणारी व्यक्ती बनू नका. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही निरीक्षण केलं असेल की मोठे मोठे लोक किंवा सेलिब्रिटी, प्रभावशाली व्यक्ती कोणत्याही कार्यक्रमात फार काळ थांबत नाही. ते 10 ते 15 मिनटं थांबून निघून जातात, जर त्यांना काही काम नसेल किंवा असेल तरीही, कारण ते जास्त वेळ उपलब्ध राहणं टाळतात. जर तुम्ही जास्त वेळ उपलब्ध राहिला तर लोक तुम्हाला बिनाकामाचा माणूस समजतात आणि ते फक्त तुमचा उपयोगच करून घेतात, बाकी काही नाही. तेव्हा स्वतःला मौल्यवान व्यक्ती कसं बनवता येईल याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. तेव्हा फालतू लोकांकडे लक्ष देऊन तुमचा वेळ वाया घालवू नका. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.